तर आपल्या शेडवरती माशी आणि मच्छर यांच्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी मित्रांनो, पाठीमाग आपलं शेड आहे, म्हशींचा गोठा आहे संपूर्ण बघू शकता. आणि आपल्या शेडमध्ये माशा आणि जे मच्छर असतात यांच्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी नैसर्गिकरित्या पूर्णपणे एक प- पर्याय मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. प्रत्येकाच्या शेडमध्ये तो असतोच आणि तो असतोच म्हणजे शंभर टक्के असतोच आणि तो नैसर्गिक पर्याय आहे आणि इतका फायदेशीर आहे, इतका कारगीर आहे की आपल्या शेडमधील माशा आणि मच्छर आहे ना पूर्णपणे कमी करण्याचं काम ते नैसर्गिकरित्या करत असतं. कुठलाही आपल्याला खर्च करायचा नाही. हे माझ्या अनुभवातलं आहे मित्रांनो. मी स्वतः माझ्या शेडवरती याचा अनुभव खूप मोठ्या प्रमाणात घेतलेला आहे. तर ते काय असतं मित्रांनो, तर इथं पाहू शकता, हे आपल्या म्हशीच्या समोर इथं कोपऱ्यामध्ये ह्या स्पायडरच्या जाळ्या दिसतंय तुम्हाला. स्पायडर, कोळी, कोष्टी, मकडी असं त्याला नाव वेगवेगळं असतं. मग ते जे स्पायडरचे जे जाळे असतात, त्याने कोळीने जाळे विणलेले असतात, त्या जाळ्यांमध्ये अशा प्रकारचे मच्छर आणि माशा अडकतात आणि तिथे तो कोळी जाऊन त्यांना खातो. आणि अशा पद्धतीने आपल्या शेडवरती नैसर्गिकरित्या आपल्या अं, शेडमधील माशा आणि मच्छरांचं नियंत्रण होतं आणि माशा आणि मच्छरांपासून आपल्या गाई म्हशींचं संरक्षण होण्यासाठी मदत होते. तर मित्रांनो, हे अनुभवातील बोल आहेत माझ्या. या अनुभवातून आलेलं मला एक माहिती मिळालेली आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे. तर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका.